क्रांतिकारक योद्धा manoj jarange patil यांचे खंदे समर्थक आणि मराठा सेवक गंगाधर नाना काळकुटे पाटील यांच्या गाडीवर रात्री अज्ञातांनी हल्ला घडवून गाडीची समोरील काच आणि ड्रायव्हर बाजूची काच फोडली आहे. गंगाधर काळकुटे पाटील हे मराठा आरक्षणाच्या चळवळीमध्ये काम करणारे एक मराठा सेवक म्हणून काम करतात. रात्री उशिरा आंतरवली सराटे येथून manoj jarange patil यांची भेट घेऊन बीडकडे परतत असताना रस्त्यामध्ये हॉटेल माऊलीच्या जवळ ते चहापानासाठी थांबले असता त्यांच्या गाडीवर अशा पद्धतीने हा हल्ला घडवून आणला. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघत आहोत कशा पद्धतीने गाडीचं नुकसान करण्यात आलेलं आहे. त्यामुळे गंगाधर काळकुटे पाटील यांना कुठल्याही प्रकारची इजा झालेली नसून ते चहा पिण्यासाठी थांबल्यामुळे ते सुरक्षित आहेत, परंतु गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून ह्या भीषण हल्ल्यामागे हे गुंड नेमके कोण आहेत किंवा यांच्या पाठीमागे कोणी सूत्रधार आहे का याचीही चौकशी करा अशी आता समाजातून सर्वत्र मागणी होत आहे. गंगाधर काळकुटे पाटील दिनांक 22 फेब्रुवारी 2024 रोजी रात्री उशिरा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 52 वर विवेक पेट्रोल पंपाच्या समोर हॉटेल माऊलीजवळ चहापानासाठी थांबले असता त्यावेळी फोर व्हीलर गाडीवर त्यांच्या गाडीच्या समोरील काच फोडून नुकसान केले आहे. या नुकसानीची भरपाई मिळावी आणि या हल्ल्यामागचे सूत्रधार नेमके कोण आहेत किंवा ज्या गुंडांनी हा हल्ला घडवून आणला आहे हे कोण आहेत याची चौकशी करावी, यासाठी gangadhar kalkute patil यांनी गोंदी पोलीस स्टेशनला रीतसर तक्रार दाखल केली असून पोलीस कशा पद्धतीने आता याचा शोध घेतात हे पाहणं खरोखरच औत्सुक्याचं आहे. मी देखील रात्री उशिरा आंतरवली सराटे जात असून याची माहिती गंगाधर नाना काळकुटे पाटील यांना देण्यासाठी मी रात्री त्यांना उशिरा फोन केला, तर त्यावेळी मला असे समजले की गंगाधर नाना काळकुटे पाटील यांच्या गाडीवर कोणीतरी हल्ला केला आहे आणि गाडीच्या काच फोडल्या आहेत. तेव्हा गंगाधर काळकुटे पाटील हे गोंदी पोलीस स्टेशनला फिर्याद देण्यासाठी गेले होते. मी आंतरवली सराटे येथे मनोजदादा jarange patil यांना भेटून गंगाधर नाना काळकुटे पाटील यांना भेटण्यासाठी पुन्हा रात्री उशिरा निघालो. तेव्हा गंगाधर नाना काळकुटे पाटील आणि माझी शहागड येथे भेट झाली. शहागड इथून जिथं गोंदीला रस्ता जातो त्या फाट्यावरती त्या ठिकाणी भेट झाली. तिथे नानांकडे मी विचारपूस केली तेव्हा नानांनी सांगितले की कोणीही या प्रकरणाच्या संदर्भात त्या ठिकाणी तीव्र स्वरूपाच्या प्रतिक्रिया देऊ नका, अतिशय शांततेने या ठिकाणी सर्वांनी निषेध नोंदवावा आणि सर्वांनी शांतता बाळगावी असे आवाहन गंगाधर नाना काळकुटे पाटील यांनी केले असून अशा भ्याड हल्ल्याला मी घाबरत नसून समाजसेवेचं कार्य सातत्याने चालूच राहील असंही गंगाधर नाना काळकुटे पाटील यांनी सांगितलं आहे. गोंदी पोलीस स्टेशनवरून गुन्हा नोंद करून आल्यानंतर गंगाधर नाना काळकुटे पाटील यांची आणि माझी शहागड येथे भेट झाली. यावेळी नानांनी मला सांगितले, लढेंगे जीतेंगे, हम किसी से नहीं डरेंगे. रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मी समाजासोबत. रात्री आंतरवली सराटी येथून मराठा योद्धा manoj jarange patil यांना भेटून आल्यानंतर वडीगोद्री येथून जवळच असलेल्या जालना जंक्शन येथे उड्डाणपुला शेजारी असलेल्या माऊली हॉटेल येथे चहा पाणी पिण्यासाठी थांबलो असता काही अज्ञात लोकांनी माझ्या गाडीवर हल्ला केला असून अशा भ्याड हल्ल्याला मी घाबरत नाही किंवा मनोजदादा jarange patil यांच्यासह मराठा समाजाच्या आरक्षणाचे काम यावर कसलाही परिणाम होणार नाही. मी असले कितीही भ्याड हल्ले झाले आणि पाठीमागून वार केले तरी मागे हटणार नाही किंवा मी समाजाचे काम करणे थांबवणार नाही. या अगोदर पण नाशिक दौऱ्यावर सालेर किल्ला व इतर ठिकाणी आमच्या गाड्यांना धडकवण्याचा प्रयत्न झाला होता, असाही गौप्यस्फोट गंगाधर नाना काळकुटे पाटील यांनी केला आहे. यावरून एक गोष्ट लक्षात येत आहे की मनोजदादा jarange patil आणि त्यांच्यासोबत लढणाऱ्या कार्यकर्त्यांना कुठंतरी टार्गेट केलं जात आहे. हे टार्गेट नेमकं कोणाकडून केलं जात आहे याचाही शोध घेणं काळाची गरज आहे. रात्री ज्या लोकांनी गंगाधर नाना काळकुटे पाटील यांची गाडी फोडली त्या लोकांना शोधून त्यांना कायदेशीर शिक्षा देणं हे पोलिसांचं कर्तव्य आहे. आमचा न्यायव्यवस्थेवर विश्वास असून सर्वांनी शांततेने या घटनेचा निषेध नोंदवावा आणि लवकरात लवकर हे हल्लेखोर कोण आहेत याचा शोध पोलिसांनी घ्यावा अशी समाजाच्या वतीनं मागणी करण्यात येत आहे. बंधू भगिनींनो, या व्हिडिओवर नक्की आपण आपली प्रतिक्रिया द्या आणि महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था खरोखरच राखली जात आहे का हाही प्रश्न आता निर्माण होत आहे. त्यामुळे गंगाधर नाना काळकुटे पाटील यांना सपोर्ट करण्यासाठी शांततेच्या पद्धतीने सर्वांनी निषेध नोंदवावा अशी आपल्याला नम्र विनंती. मागील काही दिवसापूर्वी स्वतः manoj jarange patil यांनी आमच्या गाड्यावर साल्हेर किल्ल्याच्या परिसरात हल्ला केल्याचं पत्रकारांशी बोलताना सांगितलं होतं. त्यामुळे मनोजदादा jarange patil यांच्या ताफ्यातील गंगाधर नाना काळकुटे पाटील हे एक महत्त्वाचं व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे गाडीची समोरून काच फुटलेली आहे, ड्रायव्हरच्या बाजूची काच फुटलेली आहे. नेमका हल्ला करणाऱ्यांचा हेतू काय होता हेही समोर येणं काळाची गरज आहे. कारण jarange patil हे कोट्यवधी लोकांचं नेतृत्व करतात, सर्वसामान्यांचे ते प्रश्न मांडतात.
gangadhar kalkute patil यांच्यासारखे शेकडो लोक त्यांच्यासोबत रात्रंदिवस साथ देण्याचं काम करत आहेत. अतिशय शांततेच्या मार्गाने चालू असलेल्या या आंदोलनाला गालबोट लावण्याचं काम तर कोणी करत नाही ना, याचाही शोध करणं काळाची गरज आहे. गंगाधर नाना काळकुटे पाटील हे राष्ट्रीय छावा संघटना, दैनिक सूर्योदयच्या माध्यमातून आणि त्यांच्या उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून सगळ्यांना परिचित आहेत. त्यांनी पत्रकारितेतही उत्तम काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रीय छावा संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रभर त्यांनी लोकांचं जाळं विणलेलं आहे आणि कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून ते उद्योग व्यवसाय त्या ठिकाणी करत असतात. समाजासाठी अहोरात्र काम करणाऱ्या आणि सच्चा, प्रामाणिक आणि विश्वासू असणाऱ्या गंगाधर नाना काळकुटे पाटील यांच्यावर हल्ला झाल्यामुळे समाज मन अस्वस्थ झालं आहे. लोक शांततेच्या मार्गाने सुद्धा चालू असताना अशा पद्धतीने हल्ले का घडून येत आहेत याचाही शोध घेणं काळाची गरज आहे. कारण जरांगे पाटलांनी व्यक्त करताना सांगितलं होतं की आमच्यावर सुद्धा अशा प्रकारचे हल्ले होत आहेत, तर ह्याचा पोलीस प्रशासनाने खरं म्हणजे कसून चौकशी करून ह्याचा शोध घेतला पाहिजे. जालना पोलीस प्रशासनासमोर आता एक नवं आव्हान उभं राहिलं आहे की हा हल्ला घडवून नेमका कोणी आणला. त्या परिसरात उपलब्ध असलेल्या CCTVच्या माध्यमातून किंवा अन्य पुराव्यांच्या माध्यमातून पोलिसांनी या प्रकरणाची कसून चौकशी करणं गरजेचं आहे. कारण gangadhar kalkute patil गेल्या 30-35 वर्षापासून समाजसेवेचं काम करतात. समाजसेवेचं काम करणाऱ्या अशा व्यक्तीवर हल्ला होणं ही काही चांगली बाब नाही. त्यामुळे सरकारने यावर तातडीने चौकशी लावावी. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यावर पोलिसांना आदेश देतील आणि पोलीससुद्धा प्रामाणिकपणे कसून चौकशी करून gangadhar kalkute patil यांना न्याय देतील अशी आपल्या सगळ्यांना अपेक्षा, आशा आहे. मित्र हो, हा व्हिडिओ आणि त्या व्हिडिओखाली आपल्या मौलिक प्रतिक्रिया लिहा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान, जय भारत, जय भीम, जय.